साईंच्या शिर्डीमध्ये चाकू हल्ल्याच्या घटना अजूनही थांबत नाहीयेत आणि त्याच्यामुळे तिथल्या स्थानिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे. चाकू हल्ल्याच्या घटनेनं पुन्हा एकदा shirdi शहर हादरलंय. शिर्डीमध्ये भाजीपाला विक्रेत्यावर धारदार शस्त्रानं प्राणघातक हल्ला झालाय आणि मागच्या आठवड्यात झालेली ही दुसरी दुहेरी हत्याकांडानंतरची सगळी घटना आहे. निषेध ग्रामसभेला अगदी काही तास उलटत नाहीये तोपर्यंत पुन्हा एकदा चाकू हल्ल्याची घटना शिर्डीमध्ये घडलेली आहे. श्रीरामनगरमधील सादिक शेख या भाजीपाल्यावर भाजीपाला विक्रेत्यावर हल्ला करण्यात आला चाकूने. या प्रकरणामध्ये दोन आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. उर्वरित फरार आरोपींचा शोध सुरू आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी प्रशांत शर्मा आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. प्रशांत, याबाबत आणखी काही खुलासा झालेला आहे का? जे फरार आरोपी आहेत त्यांचा शोध कशा पद्धतीने police घेत आहेत?
विधी बघितलं तर साईंची shirdi ही श्रद्धेची shirdi आहे, मात्र गुन्हेगारांचं किंवा गुन्हा करण्याचं जे मनोबल आहे ते किती वाढतंय हे शिर्डीतून सातत्याने समोर येत आहे.
हम्म
ही जी कालची सादिक शेखवर जी हल्ला करण्याची घटना झालेली आहे, यांचे पूर्वी सादिक शेखच्या समाजाचे दुसरे लोक आहेत, यांचे पूर्वी काही वैयक्तिक वाद झाले होते, लाकड घेण्यावरून हे वाद झाले होते. मात्र त्यावेळेस सादिक शेखला दमबाजी केलेली होती. मात्र स्थानिक नगरसेवक जे आहेत रवी गोंदकर यांनी त्या संबंधितांना बोलून माफी मागून घेतली होती आणि ह्या सगळ्या माफीनाम्याचा जो किस्सा आहे तो रवी गोंदकर यांनी परवाच्या ग्रामसभेत मांडला होता आणि त्या ग्रामसभेत हा किस्सा मांडल्यानंतर कुठेतरी ज्यांनी हा गुन्हा केला आहे त्यांचा इगो हर्ट झाला का, त्यामुळे त्यांनी दुसऱ्याच दिवशी लगेच सादिक शेख हे तसे बघितलं तर प्राध्यापक आहे, मात्र आपला घरगुती एक व्यवसाय ते चालवतात, ते त्या दुकानावर बसलेले असताना त्या ठिकाणी येऊन त्यांच्यावर चाकूने दोन वार केले.
जी हम्म हम्म
डोक्यात त्यांच्या जे आहे दोन किलोचं वजनही मारलं मारलं आहे. एकीकडे शिर्डीचा सगळा जो गुन्हेगारी आटोक्यात आणण्यासाठी ग्रामस्थ प्रयत्न करतात, मात्र दुसरीकडे.
जी जी अगदी, आणि त्याच्यामुळे या सगळ्याच घडणाऱ्या घटनांवर वचक बसणं पोलिसांसमोर प्रचंड आव्हानात्मक असेल. धन्यवाद प्रशांत दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.